नमस्कार, मी रुपाली, रुपालीज लाईफस्टाईल चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत मंडळी. चला तर बघू आज झटपट काय बनवलं आहे. आज बनवलं आहे काळ्या म मसाल्यामधील चिकन. तर मंडळी, ह्यासाठी आपल्याला लागणार काय आहे तुम्हाला सांगते. काळ काळं वाटण तयार करायचं म्हणजे काय, त्याच्यामध्ये खोबरं, कोथिंबीर, लसूण, आलं आणि थोडंफार आपलं जो हे आहे लव लवंग, दालचिनी हा मसाला घ्यायचा. आणि त्याच्यामधला महत्त्वाचा पार्ट धने आहे. हे हे सगळं वाटून असं छानपैकी, म्हणजे वाटून म्हणजे चांगलं भाजायचं त्याला काळं, त्याच्यामुळं काळ्या मसाल्याला काळं छान असा रंग येतो. आणि त्याचं असं मस्तपैकी वाटण करायचं, लाल तिखट टाकायचं, तेलामध्येच टाकायचं लाल तिखट आणि ह्या मसाला त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. तर अशा प्रकारे आपलं मस्तपैकी हे काळं चिकन तयार होतं. तर ह्याची काळं चिकन असं तयार होऊन मस्तपैकी तुम्ही झणझणीत असं खायला घ्यायचं. आ हा हा, खूप सुंदर चव लागते ह्याची मस्त. नॉनव्हेज प्रेमींना ही अशी मस्त फक्कड रेसिपी आहे. ह्याचा आमच्या घरात असा मस्त फक्कड बेत बनलेला अशा प्रकारे मी सर्व करून घेतलेला आहे मंडळी. चला आता झटपट चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. माझ्या इतरही रेसिपीज आहेत, तुम्ही चॅनलवर जावा, त्या रेसिपीज बघा, तुम्हाला नक्की आवडतील. चला फटाफट सबस्क्राईब करा.